नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेट्सवर. मित्रांनो, आज पुन्हा एकदा सोन्याचा वर आपल्याला वरच्या दिशेने जाताना दिसतो. तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट सोन्याचा दर आणि त्यानंतर जाणून घेणार आहोत चांदीचा दर. तर मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, आज तुम्हाला अठरा कॅरेट सोनं जर एक ग्राम घ्यायचं असेल तर त्याची किंमत झाली आहे आठ हजार सातशे तीस रुपये. आठ ग्रामसाठी किंमत झालेली आहे एकोणसत्तर हजार आठशे चाळीस रुपये. दहा ग्रामसाठी किंमत झालेली आहे सत्याऐंशी हजार तीनशे रुपये आणि मित्रांनो, शंभर ग्रामसाठी किंमत झालेली आहे आठ लाख त्र्याहत्तर हजार रुपये. तर मित्रांनो, आता आपण बावीस कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊ. एक ग्रामसाठी किंमत झालेली आहे दहा हजार सहाशे सत्तर रुपये. आठ ग्रामसाठी किंमत झालेली आहे पंच्याऐंशी हजार तीनशे साठ रुपये. दहा ग्रामसाठी किंमत झालेली आहे एक लाख सहा हजार सातशे रुपये आणि मित्रांनो, शंभर ग्रामसाठी किंमत झालेली आहे दहा लाख सदुसष्ट हजार रुपये. मित्रांनो, आता आपण चोवीस कॅरेट सोनं म्हणजे नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के शुद्ध सोन्याचा रेट जाणून घेऊ. मित्रांनो, एक ग्रामसाठी किंमत झालेली आहे अकरा हजार सहाशे चा-, चाळीस रुपये. आठ ग्रामसाठी किंमत झालेली आहे त्र्याण्णव हजार एकशे वीस रुपये. दहा ग्रामसाठी किंमत झालेली आहे एक लाख सोळा हजार चारशे रुपये आणि मित्रांनो, शंभर ग्रामसाठी किंमत झालेली आहे अकरा लाख चौसष्ट हजार रुपये. तर मित्रांनो, आता आपण चांदीचा रेट जाणून घेऊ. मित्रांनो, आज एक ग्राम चांदीची किंमत झालेली आहे एकशे पन्नास रुपये. आठ ग्राम चांदीची किंमत झालेली आहे बाराशे रुपये. दहा ग्राम चांदीची किंमत झालेली आहे पंधराशे रुपये आणि मित्रांनो, शंभर ग्राम चांदीची किंमत झालेली आहे पंधरा हजार रुपये. मित्रांनो, आज चांद चांदी आणि सोनं ह्याच्या दोन्हीच्या किमतीत वाढ झाली आहे आणि जर असंच चालू राहिले मित्रांनो, तर दिवाळीपर्यंत आपल्याला सोन्याचा दर एक लाख तीस एक लाख चाळीस हजाराच्या घरात जा जाऊ शकतो मित्रांनो. मित्रांनो, अशा सोनं आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.